मला माझ्या पूर्वजांशी माझी नाळ जोडल्यासारखं वाटतंय, कारण हेच गड किल्ले होते ज्यांच्या आधाराने स्वराज्य वाढलं, टिकलं, आणखीन फोफावलं. ह्याच दख्खनीच्या गडांच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबासारख्या सर्व सत्ताधीशाला सुद्धा नमवलं आणि आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, इमादशाही अशा चार पातशाह्यांच्या उरावर टिच्चून स्वराज्य वाढवलं.
तीनशे शहाण्णवी शिवजयंती साजरी होत असताना रायगड जिल्ह्यातील रोहा येथे शिवऊर्जा मित्रमंडळाच्या वतीने ऐतिहासिक घोसाळे गडावर विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या गडावरील जुन्या ऐतिहासिक तोफेला पुनर्जीवित करून तिचे लोकार्पण रघुजीराजे आंग्रे यांच्या हस्ते करण्यात आले. सरकेल कान्होजी आंग्रे यांचे नववे वंशज असलेल्या रघुजीराजे आंग्रे यांनी महाराजांना मुजरा करत येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात तोफेचे विधिवत उद्घाटन केले. यावेळी शिवभक्तांची मोठी उपस्थिती होती. गडाची भक्कम तटबंदी, चोरवाट, कोरलेले चिरे आणि देवीच्या मूर्ती या वास्तू गडाच्या वैभवाची साक्ष देत उभ्या आहेत. या कार्यक्रमात रघुजीराजे आंग्रे यांनी गडसंवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच दुर्गरक्षक सुखद राणे यांनीही गडाच्या जतनासाठी नागरिकांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. शिवजयंतीच्या निमित्ताने पार पडलेल्या या उपक्रमामुळे घोसाळे गडाच्या ऐतिहासिक वारसाला नवसंजीवनी मिळाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
तसं पाहायला गेलं तर या तोफांनी किंवा शस्त्रांनी स्वराज्याच्या रक्षणाकरता, संवर्धनाकरता आणि परकीय शत्रूंचं आक्रमण परतवून लावण्याकरता एक मोठं दायित्व निभावलेलं आहे. आणि ह्या शस्त्रांना कोणत्याही कालखंडामध्ये ऊर्जितावस्था प्राप्त होणं हे तुमचं आमचं प्रत्येकाचं कर्तव्य असतं. आज घोसाळगडाच्या पायथ्याच्या सगळ्या ग्रामस्थांनी आणखीन सगळ्या तरुणाईंनी मिळून ह्या शिवकालीन तोफांना जो गाडा बसवला त्याच्यामुळे त्या शस्त्राचा मान राखला गेला आहे, त्या शस्त्राची आब राखली गेलेली आहे. आणि मला वाटतं हे सुद्धा एक प्रकारचं शिवकार्य आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये किंवा स्वराज्याच्या कालखंडामध्ये ज्याप्रमाणे अनेक ज्ञात अज्ञात वीरांनी, मावळ्यांनी स्वराज्य रक्षणाकरता काम केलं, तसंच शिवाजी महाराजांनंतर साडेतीनशे वर्ष उलटून गेल्यावर सुद्धा आज आमच्या दख्खनेतले मावळे तेवढ्याच सक्षमपणाने आपला वारसा जपतात आहेत हे पाहून अतिशय आनंद झाला. मला माझ्या पूर्वजांशी माझी नाळ जोडल्यासारखं वाटतंय, कारण हेच गड किल्ले होते ज्यांच्या आधाराने स्वराज्य वाढलं, टिकलं, आणखीन फोफावलं. ह्याच दख्खनीच्या गडांच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबासारख्या सर्व सत्ताधीशाला सुद्धा नमवलं आणि आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, इमादशाही अशा चार पातशाह्यांच्या उरावर टिच्चून स्वराज्य वाढवलं. त्यामुळे हे गड किल्ले फक्त दगडांच्या इमारती किंवा इमले नाहीत, तर हे स्वराज्याचं मनोरथ आहे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पा पावन पादस्पर्शाने पवित्र झालेले आहेत.
त्याचबरोबर ती आपल्याकडे सध्या जे गड किल्ले आहेत हे सध्या सुस्थितीत नाहीत, अशाकडे आपण काय सरकारकडे मागणी करणार?
सरकारकडे ह्या गडकिल्ल्यांचं दुरुस्ती व्हावी, संवर्धन व्हावं अशी तर मागणी आहेच, पण त्याचबरोबरीने हा जो ठेवा आहे हा तुमच्या आमच्या पूर्वजांचा, ह्या राष्ट्राचा ठेवा आहे, तर त्याच्या संवर्धनासाठी नागरिक म्हणून सुद्धा आपण सक्रिय होणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि शिवऊर्जा मित्रमंडळ अंधाराळी रोहा आणि वीरगड युवा प्रतिष्ठान घोसाळे यांच्या माध्यमातून आणि सगळ्या तरुण युवकांच्या आणि सगळ्या मावळ्यांच्या माध्यमातून तोफगाड्याचं संवर्धन आणि तोफगाडा गडावर आणून त्याचं आज लोकार्पण रघुजी राजे आंग्रे यांच्या हस्ते झालेलं आहे. हा आम्हा सर्वांसाठी, सर्व शिवभक्तांसाठी एक अभिमानाचा क्षण आहे. मी रोहे तालुक्यातील या सर्व शिवप्रेमींचं मनापासून कौतुक करतो आणि हीच पिढी आहे जी हे सर्व पुढे घेऊन जाणार आहे. आणि रघुजीराजे आंग्रे, आपण आज आवर्जून वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आणि ह्या तोफगाडा लोकार्पणासाठी उपस्थित राहिला, यासाठी दोन्ही मंडळांच्या वतीने मी आपले मनापासून आभार मानतो. जय शिवराय.
नाही तर एकोणीस तारखेला आपण शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि वीस तारखेला भगवा झेंडा जर मातीत पडलेला असेल तर आपण ती छत्रपती शिवाजी महाराज किंवा त्यांच्या मावळ्यांकरता केलेली दाखवलेली अनास्था असेल. हा झेंडा फडकवणं हे फक्त अभिमानाची गोष्ट नाही आहे, तर ती जबाबदारी आहे. त्याचं पावित्र्य राखणं ही आपली जबाबदारी आहे आणि ते पावित्र्य जपणं ज्या वेळेला आपल्या रक्तात भिनेल त्यावेळेला आपण महाराजांच्या विचाराशी एकनिष्ठ आहोत असं मानायला आपल्याला संधी आहे. आपण एवढं जरी करू शकलो तरी मला वाटतं आपण स्वराज्याकरता आपला मन नाही तर कण उचलला एवढं काहीतरी आपल्याला बोलता येऊ शकतं. मागच्या अनेक पिढ्यांनी हा वारसा जपलेला आहे आपल्याला, आपण त्याचे ट्रस्टी आहोत. कावड जी असते ती फक्त खांद्यावरून वाहून दुसऱ्याच्या खांद्यावर द्यायची असते, ती मध्ये मधल्यामध्ये पाणी प्यायचं नसतं. हा आपल्या इतिहासाचा ठेवा आहे, ही आपली कावड आहे. ही पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करायची असेल तर ही सुस्थितीत राहणं, सुस्थितीत ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. चला आजच्या दिवशी तो संकल्प घेऊया की ही ऐतिहासिक कावड आपल्याला पुढच्या पिढीच्या जर खांद्यावर द्यायची असेल तर ती पुढच्या पिढीकडे देताना सुस्थितीत असेल याची जबाबदारी घेऊया, याचा निर्धार करूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपल्या जीवनाची एक सकारात्मक सुरुवात करूया. एवढंच बोलतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. वंदे मातरम, जय शिवराय.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.